नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, तर आज व्हिडिओ करायच्या मागं कारण काय आहे, मी सकाळी आहे ना शेडमध्ये आले तर हा कोंबडा आहे ना असा एक साईडला बसला होता. त्याला आहे ना जरा देवी रोगाची लक्षणं दिसत आहेत. हे बघा, हिथं हिथं परत ह्या बाजूला सुद्धा झाले, हिथं झालेले, हिथं आहे. तर काही खात पीत नव्हता, काहीच नाही. तर सकाळी मी काय केलं, त्याला घरी नेलं. घरी नेल्याच्या नंतर त्याला काय केलं, चांगलं गरम पाणी करून कोमट पाणी करून आहे ना त्याच्यात डेटॉल टाकून आहे ना त्याला अख्खी आंघोळ घातली. हे बघा अजून ओलसरच आहे, काहीच खात पीत नव्हता तो. आणि त्याला आहे ना हळद आणि आपलं गावठी जे तूप असतं ना ते लावलं, तरी त्याचा अजून जरा असा थोडंसं अंग गरमच लागतंय, पण खात पीत नव्हता. तर तो आता खायला लागलेला आहे. चांगली स्वच्छ आंघोळ डेटॉलनी घालून चांगला साफ केला आणि तूप आणि हळद, आपलं गावठी तूप असतं ना ते गावठी तूप आणि हळद मिक्स करून आहे ना त्याला हे बघा अजून पिवळं आहे, सगळीकडे लावलेलं आहे मी. तर तो आता आहे ना असा फडफड करत नव्हता, तर आता जरा हालचाल करायला लागलाय, फडफड पण करतोय तो. हे बघा आता, हे बघा म्हणजे जरा आहे ना तो खाऊ पिऊ लागलाय, तरतरीत झालेला आहे. या उन्हाळ्यामध्ये आहे ना ही लक्षणं आहेत ना दिसून येतात जरा देवी रोगाची. तर त्याच्यावरती आपल्याला विलाज काय करायचा, तर गावठी तूप, हळद आणि डेटॉलचं पाणी करून आहे ना त्यांना त्या डेटॉलच्या पाण्याने चांगलं साफ करून आहे ना त्यांना तू गावठी तुपाचं आणि हळदीचं आहे ना लेप लावला की अगदी व्यवस्थित होत्यात. आता हा कोंबडा आहे ना काहीच खात नव्हता, एका साईडला बसला होता. त्याला सकाळी मी तांदूळ पण टाकायला आले तर तांदूळ सुद्धा त्यांनी खाल्लं नाही. तर आता तो हिंडतोय पण आणि खातोय पण. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. दाखव त्याला, फिरतोय तो इकडे. त्याला ती क्रीम पण लावते जराशी.